मध्ये पुन्हा एकदा खलबत आपल्याला बघायला मिळत आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांची सकाळीच ajit pawar यांच्या devgiri निवासस्थानी हजेरी आपल्याला बघायला मिळाली. ही दृश्य आपण बघतोय. शालेय शिक्षण मंत्री दीपक kesarkar ajit pawar यांची भेट घेऊन निघालेले आहेत. विजय शिवतारे हे सुद्धा देवगिरीवरती दाखल झालेले आहेत. भेटीचं कारण हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. थेट जाऊयात आपण मुंबईमध्ये. अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, या सगळ्या घडामोडी घडतायत, काय माहिती समोर येते, काय बातमी समोर येते या सगळ्या भेटीगाठींमधनं?
गुरु, खरं तर ही राजकीय उलथापालथ किंवा मग राजकीय चर्चांची सकाळची सुरुवात आपण म्हणू शकतो, कारण की आपण जर पाहिलं तर अजितदादा नेहमी सकाळीच उठून सगळं कामकाजाला सुरुवात करतात, पण आज या सकाळीच दीपक kesarkar म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री किंवा शिवसेनेचे आमदार दीपक kesarkar हे आज सकाळीच devgiri या ajit pawar यांच्या निवासस्थानी दाखल झाले होते. त्यांना विचारण्यातही मी स्वतः त्यांना फोन केला की नेमकं ही भेट कशासाठी आहे, तर त्यांनी या भेटीचं कारण जे ते सांगण्यास जे ते मनाई केलेलं आहे. दुसरीकडे म्हणजे दीपक kesarkar भेटून बाहेर निघतातच तेवढ्याच वेळात पुन्हा एकदा विजय बापू शिवतारे जे मागच्या अनेक दिवसांपासून थेट महायुतीत बंड करण्याच्या तयारीत होते, अजित पवारांच्या विरोधात भूमिका घेऊन बारामतीमधून निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी दाखवली होती आणि त्यांना नंतर शांत करण्यासाठी शिंदेची शिवसेना असो, भाजप असो किंवा मग राष्ट्रवादी असो यांची रात्री 2-2 2.5-2.5 वाजेपर्यंत बैठक चालली आणि त्यांना शांत करण्यात आलं आणि त्यानंतर ते थेट आता जे ते ajit pawar यांच्या निवासस्थानी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मी सध्या devgiri ajit pawar यांच्या निवासस्थानावरूनच ही सगळी माहिती जी आहे ती दृश्य सांगत आहे. समोरच विजय बापू शिवतारे, माझ्या समोरच विजय बापू शिवतारे यांची गाडी जी आहे ती पार्क झालेली आहे. मागच्या 20 मिनिटांपासून विजय बापू शिवतारे जे आहेत ते ajit pawar यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही नेत्यांनी अजित पवारांच्या घरी दाखल होताना विजय बापू शिवतारे यांना विचारलं असता त्यांनीही भेटीचं कारण जे ते स्पष्ट सांगितलं नाही. तर दुसरीकडे दीपक kesarkar ज्यावेळेस निघाले त्यांनाही विचारण्यात आलं तर त्यांनी सांगितलं नंतर मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या PN कडून असं सांगण्यात आलं की साहेब बाहेर निघालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर या भेटी होत असतील आणि त्याच्या मागचं कारण जर एवढं जेन्युइन असेल तर नेमक्या या भेटी कशासाठी असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की दीपक kesarkar जे आहेत ते थेट रत्नागिरी सिंधुदुर्गातून येतात आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर मग त्यांचा आणि अजित पवारांचा नेमक्या आजच्या चर्चेचा मुद्दा काय होता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर, त्यामुळे आता या भेटीगाठींनंतर काही बातमी समोर येते का अजय, हे आपल्याला बघावं लागेल.
तर दुसरीकडे विजय बापू शिवतारेंनी
तुर्तास धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी.